आज पालघर जिल्ह्यामध्ये जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट हा मोठ्या उत्साहाने साजरा होतो. त्याला अनुसरूनच माझ्या मतदारसंघामध्ये, डहाणू मतदारसंघामध्ये, डहाणू शहरात सागर नाका या ठिकाणी हा नऊ ऑगस्ट आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करत आहोत. या ठिकाणी आमचे महाविकास आघाडीचे नेते मीरभाई शहा, समी पिरासाहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते वरुण पारेख साहेब, उबाठा शिवसेनेचे पाटील संजय पाटील साहेब, आमचे रडका कलांगडा चंद्रकांत गोरखन, आमचे सर्वच कार्यकर्ते महाविकास आघाडीचे या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही असा संदेश देऊ इच्छितो की नऊ ऑगस्ट हा फक्त आदिवासी बांधवांचा तर आहेच, परंतु सर्वच जात पात सर्व धर्म विसरून आपण या ठिकाणी एकत्र यावं. आदिवासींची संस्कृती जी वेगळी संस्कृती आहे, ज्याच्यामुळे आमची एक आदिवासीची एक वेगळी ओळख आहे, असे पारंपरिक वाद्य आहेत, पारंपरिक नृत्य आहेत, इतर सर्व जे काही आदिवासींच्या परंपरा आहेत या ठिकाणी आम्ही एकत्र आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. इतर समाजातील लोकांना पण आम्ही इन्व्हाइट केले का आपण येऊन या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम आहेत त्याचा स्वाद घ्यावा. त्याचप्रमाणे जे काही नृत्य आहेत ज्यांची ओळख आमच्या आदिवासी बांधवांपासून पण कोसो दूर चाललेली आहे, त्याला जवळ आणण्याचा आम्ही प्रयत्न या नऊ ऑगस्टच्या माध्यमातून करत आहोत. तर या ठिकाणी डहाणू सागर नाका येथे आज सर्व उपस्थित आहेत. या ठिकाणी डहाणू पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी सस्ते मॅडमसुद्धा उपस्थित आहेत. या ठिकाणचे प्रांत अधिकारी आपण आम्ही खत्री साहेबांना बोलवलेलं आहे. डहाणूचे तहसीलदार कोळी साहेबसुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. तर सर्वच प्रशासकीय यंत्रणेतील अधिकाऱ्यांनासुद्धा आम्ही या ठिकाणी इन्व्हाइट केलेलं आहे.